नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नुकतंच सी बी एस सीकडून CTET परीक्षेच्या तारखेसंदर्भात एक नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. नेमकं काय आहे नोटिफिकेशन, परीक्षेची बदललेली तारीख काय आहे, या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊया. तर तुम्ही जर CTET एक्झामच्या वेबसाईटवर जर गेलात तर हे सी बी एस सीचं जे नोटिफिकेशन आहे जे वीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजे आजच त्यांनी अपलोड केलेलं आहे की आपली जी पूर्वी जी तारीख दिली होती तीन दिवसापूर्वीच्या जाहिरातीमध्ये तर ती एक डिसेंबर होती. आता मात्र या नोटिफिकेशननुसार सी टेटची तारीख ही बदलण्यात आली असून पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी CTET परीक्षा होणार आहे. म्हणजे परत आपल्याला पंधरा दिवसाचा वेळ मिळाला आहे. याचं एक प्लस पॉईंट किंवा एक सकारात्मक दृष्टिकोन जर आपण ठेवला तर आता आपल्या महाराष्ट्राची जी टी ई टी होणार आहे ही टी ई टी दहा नोव्हेंबर रोजी होणार आहे. म्हणजे आता दहा नोव्हेंबर आणि CTET परीक्षा होणार आहे पंधरा डिसेंबरला. तर साधारणपणे तुमच्याकडं तीस ते पस्तीस दिवसाचा काळ एक्स्ट्रा मिळाला म्हणून आपल्याला सी टेटच्या अभ्यासासाठी सुद्धा वेळ मिळणार आहे. म्हणून जे विद्यार्थी डी एड आणि बी एड झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी दोन्हीही फॉर्म भरा, टी ई टी किंवा सी टी टी. कारण तुम्हाला जर पहिली ते आठवीपर्यंत जर शिक्षक व्हायचं आहे तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती होते आणि जास्तीत जास्त जागा या पहिली ते आठवीपर्यंत निघतात. त्यामुळं एकतर टी ई टी पास पाहिजे किंवा CTET परीक्षा पास पाहिजे, म्हणून दोन्हीही परीक्षा द्या. कारण येणाऱ्या जी काही अभियोग्यता परीक्षा आहे या परीक्षेमध्ये तुम्हाला ती परीक्षा देता येईल आणि तुम्ही निश्चितपणे तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. एक नोटिफिकेशनमध्ये अजून जर डिटेलमध्ये पाहिलं आपण तर बाकी सगळं जनरल आहे, परंतु पंधरा डिसेंबरला म्हणजे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस संडेला आता आपली एक्झाम होईल. त्याच्यानंतर त्यांनी अजून एक महत्त्वाची सूचना केली आहे बघा, in case number of candidates is more in any city the exam may be also be conducted on four fourteenth December two thousand twenty four. म्हणजे जर एखाद्या सेंटरवर जर जास्त मुलांनी चूज केलं असेल एखादं सेंटर तर तेथील एक्झाम ही चौदा डिसेंबरला सुद्धा घेतल्या जाऊ शकते, म्हणजे दोन दिवस घेतल्या जाऊ शकते, परंतु हे कन्फर्म नाही. आपली जी तारीख आहे ही पंधरा डिसेंबर ठेवा आणि या खालील सूचनेनुसार आपण लवकरात लवकर फॉर्म भरा, जेणेकरून आपल्या त्या सेंटरवर जे तुम्हाला पाहिजे त्या सेंटरवर तुमचा नंबर यायला पाहिजे. बाकीच्या गोष्टी कॉमन माहिती दिल्यात त्यांनी की सतरा नऊ दोन हजार चोवीसपासून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, ते सोळा दहा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, म्हणजे सतरा सप्टेंबरवरून आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, तर सोळा ऑक्टोबरपर्यंत सोळा ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. सोळा ऑक्टोबर ही सी टेटचा फॉर्म भरण्याची लास्ट तारीख आहे. तुम्ही आता जर वेबसाईटला बघितलं तर त्यांनी मेन पी डी एफमध्ये सुद्धा बदल केलेली आहे, तुम्ही एकदा बघू शकता. मेन जो ॲडव्हर्टाईजचा प्रॉस्पेक्ट आहे तो सुद्धा त्यांनी बदलवला आहे. तुम्ही जर पाहिलं तर फॉर्म भरण्याच्या तारखा मात्र त्याच आहेत, मात्र बघा डेट ऑफ एक्झामिनेशन ही पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस अशी केलेली आहे आणि बाकी मग सेम आहे सर्व जे काही बाबी आहेत. टायमिंगमध्ये काही फरक काही दिसत नाही, इथं फक्त तारखेमध्ये बदल करण्यात आला, बाकी सेम पी डी एफ आहे. तरी पण तुम्ही ज्या विद्यार्थ्यांनी याचं वाचन नाही केलं ते विद्यार्थी परत एकदा या पी डी एफचं वाचन करू शकता. आपलं जे महा टी ई टी एक्झाम नावाचं टेलिग्राम चॅनेल आहे, या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला परत एकदा हे अपलोड करण्यात येईल. सी टेटच्या संदर्भात आपण मॅथमॅटिक्स, मराठी आणि काही जे आपले के व्ही एसचे पेपर बनवलेले आहेत, शक्यतो मॅथमॅटिक्सचे भरपूर तुम्हाला झालेले पेपर जवळपास दहा ते पंधरा पेपर बनवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. कारण तिथं मराठी माध्यमातनं तुम्हाला हिंदी पेपर असतानाही समजून सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर जे आपले मित्र तयारी करतात सी टेटची त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या डेटच्या अपडेटच्या संदर्भानं कळावं. धन्यवाद.